हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हाय कर दीदी. हो का, आम्ही दोघी पण भरपूर आजारी, 8 दिवस झाला आजारी आहे म्हणून व्हिडिओ वगैरे काय टाकले नाही आहे. सर्दी, खोकला आणि घसा पॅक झालेला आहे आमचा, है ना दीदी? हो का, तिला पण किती जाम सर्दी झाली आहे. आम्ही होतो गावीच, आहे का नाही, त्यामुळे डबलच मम्मी म्हणले बरं वाटल्यावर जा. मग आम्ही बरं वाटल्यावरच आलो आहे, पण तरी पण नाही का इकडं आलं की परत तसंच झालं. घसा सर्दी, इतकं गार वारा सुटलाय ना इकडं, काय बोलूच नका लय एकदम. मग त्यांनी काय केलं, ती वाफेचं मशीन आहे ना, आण गं दीदी इकडं ती. बरं राहू दे, ती नाही आणत, मीच तुम्हाला दाखवते तिथं जाऊन. आम्ही सगळं आवरलंय. हे बघा तिने ड्रेस कसा घातलाय, स्ट्रॉबेरी फ्लेवर. तुला आवडतो ना दीदी? हो का. हे त्यांनी मशीन नीट केलं काल, म्हटले सर्दी लय झालती मला, मग मी विक्सचा वाफारा घेतला आणि खूप छान वाटतं आणि बरं वाटतं जरासं वाफ घेतल्यावरती. पण तरी पण नाही राहिली माझी सर्दी, डबलच होतंय मला. हो का, हे बे ह्याने वाफ घेतलेली, परत आडोसाचं औषध आणलेलं होतं तरी पण नाही राहिलं. आणि ही तर जामच आहे हो का, नाकातनं नुसतं तिचं गुट्टू गुट्टूच करते. काय झालं, चांगली राहिलेली सर्दी तिला. हा ए शिमुड काढती कशी पण. तुम्हाला सांगते एवढं गार लागते ना, तरी मी किती धुणं धुतलंय तुम्हाला दाखवते. यांचे कामाचे कपडे ही माहिती का, लय कामाचे कपडे ही, तशीच ॲप्रन वगैरे होतं. झोप आता दीदीला परत संध्याकाळी न्यावं असं वाटतंय मला इंजेक्शन करायला, पण ती नको म्हणते आता, ती कंटाळली, तिला नको वाटतं दवाखाना, आहे ना दीदी? बघू इकडे. मी तर ना कानटोपे घातले बघा, पण नाही मी नाही दाखवणार मी. <laughs> ये इकडे दीदी. आहा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.